सगळ्या मित्रांना नमस्कार. मित्रांनो, मी Atul Gaikwad, तुमचं माझ्या या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज एका विषयावरती चर्चा करणार आहोत मित्रांनो, आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की चर्चा कुठल्या विषयावरती आहे. मी एक मित्रांनो या चॅनलवरती एक व्हिडिओ टाकला होता आणि व्हिडिओ असा होता की हिंग झाडाचे फायदे आणि तोटे. तर मित्रांनो, हिंग झाडाचे फायदे आणि तोटे, मित्रांनो व्हिडिओ व्हायरल झाला भरपूर आणि त्याला इतक्या कमेंट आल्या, इतक्या कमेंट आल्या की विचारू नका. त्या कमेंट इतक्या होत्या ना, खूप सुंदर पद्धतीनं सबस्क्रायबरने आमच्या कमेंट चांगल्या केलेल्या आहेत. आणि काय काय जण थोडेसे कमेंट करतात, म्हणजे कमेंट काय करतात की खरंच सुंदर, म्हणजे खूप सुंदर, खूप छान पद्धतीचा व्हिडिओ बनवला आहे. त्यावेळेस आपल्याला एखाद्या यूट्यूबला खूप छान वाटतं. आणि काय काय जण कमेंट करतात, अरे अभ्यास करून नीट थोडासा व्हिडिओ बनवा जा. तर जेव्हा अशा कमेंट येतात आपल्याला, तेव्हा त्या कमेंटचा नक्कीच आपण त्याचा म्हणजे लगेच विचार केला पाहिजे. कारण आपल्या सबस्क्रायबरला आणि आपले जे वॉच म्हणजे आपले जे व्हिडिओ पाहणारे जे काही सबस्क्रायबर असतील किंवा जे काही आपले फॅन्स असतील, तर त्यांच्या ज्या भावना आहेत त्या आपण समजून घेतल्या पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं. आणि त्यांच्या भावनाचा कदर करू मित्रांनो. आत्ताचा व्हिडिओ हा तुम्हाला बनवतोय मित्रांनो. मागचा व्हिडिओ केला होता मी हिंग झाडाचे फायदे आणि तोटे. तर मित्रांनो तेच सांगणार तुम्हाला, हिंग झाडाचे फायदे आणि तोटे. तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं आहे की हिंग जे आहेत ते हिंग आहेत दोन प्रकारचे. एक तर हिंग आहे ते आपण भाजीमध्ये टाकतो, म्हणजे सगळ्यात जास्त भाजीला असा स्वाद येतो, स्वाद खमंग असा जी सुगंध सुटलेला असतो भाजीला, ते जे हिंग राहतं ते हिंग वेगळं आहे. आणि दुसरं जे हिंग राहतं ते हिंग म्हणजे असं गोल गोल अंड्यासारखं एवढ्या आकाराचं असं गोल गोल असतं, गोल गोल असणारं हिंग आहे ते एक हिंग असतं. तर आता प्रथमतः मी तुम्हाला दाखवणार आहे, सांगणार आहे की हिंग म्हणजे कोणतं. जे आपण भाजीमध्ये हिंग दाखव टाकतो ना, जी पावडर असते ती पावडर ती बनवण्याचे म्हणजे ती जे झाड असतं ते छोटंसं झाड असतं, हे तुम्हाला आता मी दाखवतोय. तर हे जे झाड जे आहे हे छोटंसं झाड आहे आणि त्या झाडापासून ही पावडर बनवली जाते. तुम्ही लक्षात ठेवा, आता हे बघा तुम्हाला मी झाड दाखवलं आहे. तर ह्या झाडापासून ही पावडर बनवली जाते आणि जेव्हा ही पावडर बनवली जाते तेव्हा ह्या झाडाचा बनवल्यानंतर ही पावडर बनवल्यानंतर जेव्हा आपण भाजीमध्ये टाकतो तेव्हा हिचा खूप सुगंध या भाजीला येतोय, आपल्या कुठल्याही पदार्थाला येतोय आणि सुगंध ह्या हिंगामुळे दरवळतोय. तर आता तुम्हाला हे दिसते ना, ते हिंग तुम्हाला बघा, ह्याची फुलं बघा कशी आहेत. हे जे जमिनीमध्ये झाड येतं, छोटंसं झाड असतं, याला चार वर्ष लागतात कमीत कमी. आणि हे जेव्हा झाड जमिनीमधून वर येतं तेव्हा अशी ह्याला फुलं जणू का आपले फ्लॉवरची फुलं कशी असतात तशी फुलं दिसत आहेत. आणि मुळा कसा असतो जमिनीमध्ये रताळू, तसं ते फळ जमिनीमध्ये असतं. आणि हेच फळ जमिनीमध्ये असलेलं फळ जेव्हा उपटलं जातं तेव्हा त्याच्यावरती खूप प्रक्रिया करून, कारण ते खूप हेवी असतं, हेवी म्हणता येणार नाही तर आपण त्याची, तर ते जे मुळ्यासारखं आणि रताळ्यासारखं जे पीक असतं त्याच्यावरती प्रक्रिया करून मशीनमध्ये त्याची प्रक्रिया केली जाते. आणि प्रक्रिया केल्यानंतर त्याच्यामध्ये इतकं क्वालिटीचं हिंग असतं की त्याच्यामध्ये परत दुसरी पावडर मिसळली जाते आणि पावडर मिसळून ते हिंगच्या स्वरूपामध्ये एकदम आपल्याला बाजारामध्ये ते डबीच्या स्वरूपात, पावडरच्या स्वरूपात आपल्याला उपलब्ध उपलब्ध होते. त्याच्यानंतर आपल्याला दुसरं जे हिंग मी सांगितलं होतं, बऱ्याच जणांनी कमेंट केलेले आहेत, खूप छान आहे. तर ते दुसरं जे हिंग आहे अंड्यासारखं, ते जुन्या पद्धतीमधल्या ज्या जुन्या आजीबाई असायच्या त्या आजीबाई सांगत होत्या की हे हिंग जे आहे ते हे हिंग जे ते हे हिंग पूर्णपणे वाळवायचं आणि वाळवल्यानंतर ते वाळवून ते डब्यामध्ये ठेवायचं, पिठाच्या डब्यात, बाजरीचं पीठ असू द्या, गव्हाचं पीठ असू द्या, त्या डब्यामध्ये ठेवायचं आणि ते डब्यात ठेवल्यानंतर ते पीठ जे आहे ते पुरवून येतं. हे मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं. तर त्यात बरेच कमेंट आल्या, काही सांगता फालतू सांगता. मित्रांनो, हे मी मनाचं सांगत नाही, ज्या काही रूढी परंपरा असतात, ज्या काही आजी आजोबांनी सगळं सांगितलेलं असतं, पहिल्या काळापासून चाललेलं असतं, ते आपण सांगतो. बऱ्याच ठिकाणी असं पिठाच्या डब्यामध्ये आणखीनही टाकलं जातं आणि त्याच्यामुळे काय होतं, पीठ पुरवलं जातं, अशी एक श्रद्धा आहे. ते पुरतं का नाही माहीत नाही मित्रांनो, पण टाकलं जातं बऱ्याच ठिकाणी, त्याच्यामुळे आपण ते नाकारू शकत नाही, कारण हे वास्तव आहे. त्याच्यानंतर बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या की आमच्याकडे हे पहिल्या आजी आजोबांचे, आजी आमची साबण नसायचा घरी आहे, त्याच्यामुळे ते त्याचा फेस व्हायचा आणि कपडे धुण्यासाठी वापरत होते. हे सुद्धा मित्रांनो खरं आहे. तर हे जे तुम्हाला मी दाखवतोय ते हे हिंग आहे. म्हणजे पहिलं हिंग जे आहे ते बाजारात आपण जे विकत आणतोय ते खाण्यासाठी, म्हणजे भाजीत टाकण्यासाठी हिंग आणि चव यावी म्हणून टाकण्यासाठीचं हिंग ही पावडर आहे. आणि हे दुसरं जे अंड्यासारखं दिसते, अंड्यासारखं असेल किंवा बदामासारखं असतं, बदामाचं जे फळ बघितलं असेल कोणी तर तसं ते फळ असतं. तर मित्रांनो, हे जे हिंग आहे ते हे हिंग असं आहे. तर ह्याचा हिंगाचा वापर असा होतो, म्हणजे पहिल्या पावडरचा वापर आपण भाजीमध्ये करतो आणि दुसऱ्या हिंगाचा वापर आपण म्हणजे ह्या जुन्या प्रथा होत्या त्या पिठाच्या डब्यामध्ये टाकणं, कुठं साबणानं त्याचा फेस होतो, हे करणं. तर कोण काही काही भागामध्ये बरीच नावं आहेत त्याला, ते पण मला कमेंट आले, दादा ह्याला ह्या आमच्या भागामध्ये हिंगणी म्हणतात, कोण हिंगण म्हणतात, आमच्या भागामध्ये सोलापूर भागामध्ये हिंग म्हणतात. मित्रांनो, मी तुम्हाला सांगायला विसरणार नाही, कारण आमच्या भागामध्ये त्याला हिंग म्हणतात. बऱ्याच जसा आपला एरिया बदलला जातो तसं त्याची नावं सगळी वेगळी वेगळी आहेत. तर हे जे तुम्हाला मी आता हिंग दाखवतोय ते हे हिंग बघा, म्हणजे आज मी तुम्हाला दोन प्रकारचे हिंग दा सांगितलेले आहेत. तर मित्रांनो चला आपण जास्त आता व्हिडिओ नको लांबवायला, कारण आपण मागचा एक व्हिडिओ हिंगाचा टाकलाच होता, बराच व्हायरल झाला व्हिडिओ तो. तसंच हा सुद्धा व्हिडिओ एक व्हायरल करा. चला आपण इथंच थांबूया, बाय.